नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आजच्या पंचवीस महत्त्वाच्या ताज्या बातम्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा, हेक्टरी चाळीस हजार रुपये मदत देण्याच्या आमच्या सरकारकडून प्रयत्न करण्यात येत आहे. सोळाशे कोटी रुपये शेतकऱ्यांना बोनस प्रत्येकी लाभार्थ्यांना दिले जाणार. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेत पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपयांचे वितरण झाले आहे आणि या योजनेत नव्याण्णव पॉईंट पाच टक्के काम पूर्ण झालेलं आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या मदतीपोटी एक लाख एकोणीस हजार तीनशे बेचाळीस शेतकऱ्यांना एकशे सत्तावन्न कोटी सात लाख सदुसष्ट हजारांचा निधी वितरणास राज्य शासनाने मान्यता दिली असल्याची माहिती आमदार शहाजी पाटील यांनी दिली. हे अनुदान काही दिवसातच शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात येणार आहे. अपडेट आहे सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील अपडेट. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा, तुमच्या जिल्ह्यातील अपडेट देखील असेल. राज्य व राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीतून सन दोन हजार वीस मध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून चार लाख सोळा हजार सहाशे शेतकऱ्यांना एकूण दोनशे सदुसष्ट कोटी रुपयांची मदत विहित कालावधीत व तात्काळ वितरित केली. परंतु विमा कंपनीने मात्र आपली जबाबदारी योग्यरित्या पार पाडली नाही. आणखी काही शेतकरी या निधीपासून वंचित राहिले आहेत. अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील. राज्यावर पुन्हा अवकाळीचं मोठं संकट, हवामान खात्यांचा आजचा अंदाज. विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा अंदाज आहे. आज रात्री मराठवाड्यातील काही जिल्ह्यात तुरळक पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यांमधील शेतकऱ्यांना मिळणार निविष्ठा अनुदान. हेक्टरी मदत शेतकऱ्यांना मिळणार. दोन हेक्टर ऐवजी तीन हेक्टर पर्यंत मदत मिळणार. राज्य शासनाच्या निधीमधून एकूण दोन हजार चारशे त्रेसष्ट कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. कोणत्या जिल्ह्यात किती निधी मिळाला याबद्दलची अपडेट पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पैसेवारीचा घोळ, नुकसान भरपाईचे निकष, पिक विमा योजना, हमीभाव कायदा, नाफेडची खरेदी यंत्रणा, जंगली जनावरांचा बंदोबस्त, पाणंद रस्ता, पीक कर्ज, शेती कर्जमाफी या प्रश्नाची जाणीव देण्यासाठी आज शेतकरी आंदोलन करणार आहेत. अपडेट आहे वर्धा जिल्ह्यातील.
दिल्लीमधील शेतकऱ्यांचं आंदोलन पेटणार. दहा मार्च रोजी देशभरात संपूर्ण देशात रेल रोको आंदोलन करणार. अवकाळी पावसामुळे संत्रा पिकांना मोठा फटका बसला आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे. फांद्या तुटल्या, फळांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. पंचनामे सुरू करावेत आणि संत्रा पीक शेतकऱ्यांना नियमानुसार अनुदान लवकरात लवकर देण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली आहे. आजचा कापूस भाव सरासरी सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान असणार आहे. भावात मागे पुढे अचानक बदल झाला तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवर अपडेट दिली जाईल. पीएम किसान योजनेबद्दल मोठी अपडेट. एकाच घरातील वडील आणि मुलांनाही मिळतो पीएम किसान योजनेचा लाभ. वडील आणि मुलगा यांच्या नावावर वेगवेगळ्या जमिनी असतील आणि ते वेगवेगळे राहत असतील तर त्यांना दोघांनाही दोन दोन हजार रुपयांचा हप्ता त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. जुलै महिन्यातील आणि ऑगस्ट महिन्यातील अतिवृष्टीने कापूस, तूर, soyabin या पिकांचे अतोनात मोठे नुकसान झाले होते. अनेक ठिकाणी पुरामुळे जमिनी खरडून गेल्या. अशी शेतकऱ्यांची परिस्थिती असताना सुद्धा संबंधित विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना भरपाई देण्यास टाळाटाळ होत आहे. रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीच्या प्रतिनिधीशी संपर्क केला असता संबंधित शेतकऱ्यांचे क्लेम रिजेक्ट झाल्याचे सांगण्यात आले आहे. अशा बोगस विमा कंपनीकडून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. शेतकऱ्यांना तातडीने अनुदान मिळावे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. प्रति लाभार्थी सौर ऊर्जा कुंपणाच्या एकूण सोळा हजार रुपये किंमत रकमेच्या पंच्याहत्तर टक्के अनुदानावर देण्यात येणार आहेत. या योजनेचा लाभ कृषी विभागाच्या धर्तीवर थेट लाभ हस्तांतरणामार्फत म्हणजेच की थेट शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहेत. हे अनुदान ज्या शेतकऱ्यांची शेती जंगलालगत आहे अशा शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अनुदानावर मिळणार आहे झटका मशीन. अवकाळी पाऊस गारपिटींचा मोठा फटका. एक हजार पाचशे एकोणचाळीस हेक्टरवरील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे नुकसान झालेल्या पिकात गहू, हरभरा, टरबूज, संत्रा, ज्वारी व भाजीपाला या पिकांचा समावेश आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर आर्थिक मदतीची गरज आहे. अपडेट आहे वाशिम जिल्ह्यातील. कांद्याची सरासरी भाव पातळी आज चौदाशे ते सतराशे रुपयांचा भाव आहे. तर मागील काही दिवसात बाजारात कांद्याचे भाव पन्नास ते शंभर रुपयांनी वाढले होते. अशाच प्रकारे आणखीन परत एकदा कांद्याचे भाव पन्नास ते शंभर रुपयांनी वाढल्याची शक्यता आहे.
यावर्षी दुष्काळी स्थिती आहे, पाऊसही झाला नाही, रब्बी हंगामाच्या आशाही मावळल्या आहेत. मात्र बागायतदार शेतकऱ्यांनी ठिबक आणि तुषार सिंचनाचा खुबीने वापर करून गहू व हरभरा चांगल्या पद्धतीने फुलविला. सध्या बागायती गहू आणि हरभरा काढण्याची लगबग सुरू आहे. यावर्षी हार्वेस्टरपेक्षा कापणीने गहू व हरभरा काढण्याकडे कल आहे. यामुळे चारा उपलब्ध होण्यास मदत होईल. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय बांबू मिशन अंतर्गत शेतकऱ्यांना टिश्यू कल्चर बांबू रोपे पुरवली जात होती, परंतु रोपांची देखभाल करण्यासाठी कोणताही निधी दिला जात नव्हता. आता राज्य सरकारने अटल बांबू समृद्धी योजना नावाची एक नवीन योजना राबवून या समस्येचे निवारण केले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्य अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा केली होती. या योजनेनुसार टिश्यू कल्चर बांबू रोप पुरवठा आणि देखभालासाठी प्रत्येक शेतकऱ्याला तीन वर्षासाठी प्रतिरोप तीनशे पन्नास रुपये खर्च अपेक्षित आहे. यापैकी पन्नास टक्के रक्कम म्हणजेच की एकशे पंच्याहत्तर रुपये राज्य सरकारकडून अनुदान म्हणून दिले जाणार आहे. महिला उद्योगासाठी एक वरदान, मिळणार पंचवीस लाख रुपयांपर्यंत कर्ज. यामधील महत्त्वाचे मुद्दे म्हणजेच की दोन लाख रुपयांपेक्षा जास्त कर्ज घेणाऱ्या महिलांसाठी व्याजदर झिरो पॉईंट पाच टक्क्यांनी कमी केला आहे. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगामध्ये नोंदणी केलेल्या कंपन्यांसाठी कर्ज मर्यादा पन्नास हजार रुपयांपासून पंचवीस लाख रुपयांपर्यंत आहे. त्याचबरोबर स्त्री शक्ती पॅकेज योजनेअंतर्गत फक्त पाच टक्के किंवा त्यापेक्षा कमी व्याज आकारले जाते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की पाच लाख रुपयांपर्यंतचे कर्ज घेण्यासाठी कोणत्याही प्रकारची सुरक्षा हमी देण्याची गरज नाही. कुठे मका तर कुठे फळबागा, अवकाळीने मोडलं कंबरड, नुकसान भरपाई द्या शेतकऱ्यांचे अशा प्रकारे बघू शकतात आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, राज्यातील अठ्ठ्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्येकी सहा हजार रुपये जमा करण्यात आले आहेत. ज्या शेतकऱ्यांना रक्कम मिळाली नाही त्यांना टप्प्याटप्प्याने ही रक्कम त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होत आहेत. ही अपडेट आहे पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत. अनेक भागात रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी संकटात सापडले आहेत. याच दरम्यान तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून राज्यभरात होत आहे. अपडेट आहे जळगाव जिल्ह्यातील, परंतु संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. मराठा आरक्षणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणाऱ्या राज्य सरकारसोबत असहकार करण्याचा निर्णय येथे झालेल्या सकल मराठा समाजाच्या बैठकीत घेण्यात आला. यावेळी मराठा आरक्षण आंदोलनाच्या चौकशीसाठी ए आर टी नेमण्याचा निर्णय रद्द करण्याची मागणीही करण्यात आली.